Maharashtra सरकार, देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे, मुंबईवर यांना सत्ता पाहिजे आणि हजारो लाखो मराठे मुंबईमध्ये आले, तुम्ही त्यांचं पिण्याचं पाणी बंद करता, तिथले टॉयलेट शौचालय बंद करता, हॉटेल बंद करता. तुम्ही माणसं आहे का कोण आहे? म्हणजे पूर्वी शत्रू आक्रमण करायचा आणि मग शत्रूला तोंड द्यायचं म्हणून लढाया केल्या जायच्या. अरे तुम्ही तर सत्तेवर बसलेली माणसं, तुम्ही जर इतकं हिंसक पद्धतीनं काय फक्त लोकांची गैरसोय व्हावी म्हणून, मग लोक आता रस्त्यावर मुततात, प्लॅटफॉर्मवर झोपतात, जागा मिळेल तिथं बसतात, राहतात, पाऊस सुरू आहे पण जागा नाही सोडली. हे पाप कुणाचं आहे हो? फडणवीस इतकं वाईट वागू शकतात, शिंदे अशा पद्धतीनं वागू शकतात, अजित पवार फार स्पष्ट वक्ता म्हणतात, अशा पद्धतीनं वृत्ती. अरे हे कसले माणसं आहेत तुम्ही? तुम्हाला सत्तेमध्ये राहण्यासाठी त्यांच्यासोबत लाचारी, इतकी महायुती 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 म्हणे हिंदूंचं सरकार आहे, मराठे हिंदू नाहीत का? अरे जेवढ्या हिंदुत्ववादी संघटना आहेत 80% प्रत्येकाकडे मराठीच काम करतात. आता हिंदू इथं रस्त्यावर आंदोलन करतो, एकही हिंदुत्ववादी नेता कार्यकर्ता बोलायला तयार नाही या विषयावर. का हो? मराठे फक्त हिंदुत्ववादी हिंदुत्ववादी म्हणून वापरून घ्यायला का? एकमेकांची डोकं फोडायला? बरं, धर्माच्या नावावर भडकवणार कोणाला? एका मराठ्याला दुसऱ्या मराठ्याच्या विरोधात. अरे ते कुठे आहेत? कुठल्या बिळात लपलेत? सो कॉल्ड आता सांगा ना तुमच्या नेत्यांना, ते एक बुटकं काय काय बोलायचं, किती वाईट बोललं ते मनोज जरांगे पाटलांना, जीबी पर्यंत येऊन दाखव बरं मुंबईच्या चौकामध्ये. आहे का हिंमत? नाही. सरकारकडून ही अपेक्षा. तुम्ही जुन्या लोकांचं राजकारण पाहिलं असेल नसेल मला माहित नाही, कारण माझ्यासमोर बरेच ज्येष्ठ मंडळी हा व्हिडिओ पाहत असतात किंवा माझ्यासोबत जोडलेले आहेत. तुम्हाला सुद्धा हात जोडून विनंती आहे, मी Santosh Shinde या सामाजिक विचारपीठावर आपलं स्वागत करतोच. नवीन जर असाल हे चॅनल सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि मोठे व्हिडिओ असतात त्या सुद्धा बघा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत पण पहा, कारण तुम्ही आम्ही जोडल्याशिवाय ना आपल्याला आपलं मत मांडायला तो दम येणार नाही. हजारो लोकांपर्यंत हे गेलं पाहिजे हो.
सांगा बरं, जुनी लोक सांगत असतात, मी बऱ्याच जुन्या लोकांची भाषणं ऐकलीत, वाचलीत सुद्धा. कुठलंही सरकार असू द्या, माझा सरकारला वैचारिक विरोध असेल याचा अर्थ मी 24 तास त्यांच्या विरोधात बोट नाही मोडत बसत. मायबाप सरकार असतं आणि मायबाप सरकाराने आपल्या जनतेला, आपल्या रयतेला कसं वागवलं पाहिजे. शिवाजी महाराजांचं नुसतं नाव घेता, शिवाजी महाराजांच्या नावावर तुम्ही मतं मागता, राजकारण करता, सगळं करता. शिवाजी महाराजांच्या कर्तृत्वाचा एकही त्यांच्या आयुष्यातला गुण तुम्ही घेऊ शकत नाही. अहो, शेतकऱ्याच्या त्या शेतातली भाजी आहे ना, त्याच्या देठाचं सुद्धा संरक्षण शिवाजी महाराज करायचे. म्हणजे काय, ते शब्दाचा अर्थ काय? शेतकऱ्याकडे वाईट नजरेनं सुद्धा शत्रूला शिवाजी महाराज पाहू देत नव्हते. खबरदार, टाच मारून पुढे जाल, चिंदड्या उडवील राई राई एवढ्या. छत्रपतींचा आवाज होता तो, ते शौर्य होतं. त्यांचं नाव तुम्ही राजकारणात घेता, समाजकारणात घेता आणि सरकार म्हणून त्याचा महाराजांचा तुम्ही आदर्श नाही पाळत. कसलं तुम्ही राज्य करते? आणि तुम्हाला निर्णय घेणं जड जात असेल, मान्य, पण सरकार आहे ना, कुठल्या नेत्याला तुमच्या काय बापाच्या घरचं द्यायचंय का? महानगरपालिकेची प्रॉपर्टी आहे ना ती. बरं, तिथं प्रशासक आहे सध्या, तिथं कुठल्या नगरसेवकांनी अडवलंय वगैरे काहीच नाही, कारण सध्या वांझोट आहेत सगळ्या महानगरपालिका किंवा स्थानिक स्वराज्य संस्था. मग असं असताना प्रशासन इतकं निर्दयी वागू शकतं? आता सुरू करतील, केलं पण असेल, किंवा हा व्हिडिओ तर माझं स्पष्ट मत आहे, बऱ्याच लोकांच्या बुडाला मुंग्या येतील, राग येईल त्यांना, संताप येईल, येऊ द्या, काय माझं कोणी काय वाकडं करू शकणार नाही. कारण असं आहे, त्या लोकांचा त्रास, अहो ती शेतकऱ्याची पोर आहे तो, त्यांचा बाप आई किंवा ते स्वतः आयुष्य कष्टातच गेलंय, संघर्षात. तुमचं VIP किंवा AC room त्यांना नकोच आहे, पण तुम्ही त्या आझाद मैदानावर इतकं गुडघेभर साचलेलं पाणी आहे, तिथं खडी टाकू शकत नाही. हजारो कोटी लोकांच्या त्या मनामध्ये, हृदयात राहणारा तो माणूस, माननीय मनोज दादा जरांगे पाटील, तो माणूस तिथं आझाद मैदानावर चिखलात, तिथं पोरांमध्येच आमरण उपोषण सुरू आहे. सगळे मुद्दे बाजूला राहू द्या, माणुसकी म्हणून.
ही माणसं नाहीत. माझं प्रामाणिक स्पष्ट मत आहे, सरकार कुणाचंही असू द्या आणि कुठलेही नेते सत्तेत असू द्या, सगळी गिधाड आहेत. हे गेंड्याची कातडी नाही, गेंड्याला सुद्धा लाज वाटेल ह्यांच्या या कारभारावरून. माझं स्पष्ट प्रामाणिक मत आहे. महानगरपालिकेच्या आयुक्ताला लाज वाटत नाही? उपायुक्त असतील, क्षेत्रीय अधिकारी असतील, त्या वॉर्डवर असतील, प्रभागातले सगळे महापालिकेचे लोक असतील, स्वच्छता विभागाचे असतील, मग आमदार धरा, मग खासदार पकडा. हा, हे काय थोबाड नुसतं घेऊन पक्ष फोडायला आणि गद्दारी करायला आणि पळून जायलाच आहेत काही लोक. हा धंदा आहे, राजकारण शुद्ध हलकट लोकांचा धंदा असं म्हणावं लागेल. आपण यायचं का नाही हा तर संशोधनाचाच विषय, नाही तर आपल्याला सुद्धा त्यांच्यासारखं अत्यंत म्हणजे हलकट वृत्तीचं व्हावं लागेल असंच वाटतंय. आरक्षणच पाहिजे ना. मनोज जरांगे पाटलाचं हे जे आंदोलन आहे त्यांच्या फक्त पोरीला मिळालं पाहिजे, त्यांच्या पोरालाच नोकरी लागली पाहिजे, त्यांच्या कुटुंबाचंच भलं झालं पाहिजे, असं आहे का? अहो, बायको लेकरांचं तोंड सुद्धा पाहत नाही होतो माणूस. परवा बायका लेकरं भेटले, ढस ढस रडत होते, काहीच वाटत नाही तुम्हाला? अरे तुम कौन से मिट्टी से बने हो असं म्हणावं लागेल. वाईट आहे हे सगळं. आणि सगळ्यात दुर्दैवी काय, ठीक आहे त्या फडणवीसांची वृत्ती काय मला माहित नाही, फडणवीस साहेबांचा जर स्वभावच तसा असेल तर त्याला नाविलाज आहे. पण एकनाथ शिंदे आणि अजित पवार, तुम्ही इतकं वाईट वागणार? तुम्ही महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेल्या हजारो लाखो करोडो मराठ्यांना मुंबईत तुम्ही कुठलीही सोय उपलब्ध करून देणार नाही. सरकारी हो, तुम्ही वैयक्तिक देऊच नका. तुमचं खायला प्यायला राहायला तुमचं कुणालाच काही नकोय, तुमचे उपकार सुद्धा नकोय. तुम्ही सत्तेत आहात साहेब, तुम्ही असं वाईट वागत असाल तर इतर लोकांकडून काय अपेक्षा करायची? फक्त जर सत्तेसाठी तुम्ही जर सत्तेसाठी फडणवीस साहेबांच्या विरोधात जाऊ शकत नसाल आणि गुळाला मुंगळे चिटकल्यासारखं जर सत्तेसाठी गप्प बसणार असाल, दुर्दैवी तुमचं राजकारण तुम्हाला लखलाभ, तुम्हाला राजकीय नेता म्हणून सुद्धा लोक नंतर नीट बोलतील का नाही याची शक्यता वाटते. त्याचं कारण सुद्धा असं आहे, इतका निर्दयीपणा कुणाचाही पाहिलेला नव्हता. आणि जे गावखेड्यातून हे सगळं पाहतात त्यांना अक्षरशः सध्याच्या सरकारची लाज वाटते. माझा थेट प्रश्न आहे, आरोप आहे म्हणा किंवा माझं हे मत आहे म्हणा, सध्याच्या सरकारची महाराष्ट्रातल्या जनतेला लाज वाटते. त्याचं कारण असं आहे की इतकं निर्दयी पद्धतीनं वागतायत. पण हे जर उसळले ना आणि तुम्हाला नंतर तुम्ही त्यांच्या गाव खेड्यात जाणार आहे, फक्त जाब जरी विचारला ना लोकांना, पळता भय थोडं होईल, तुम्हाला डबल संरक्षणात फिरावं लागेल. का तर तुम्ही भीता, घाबरता. अहो, एक शब्द बोलत नाहीत, मूग गिळून गप्प बसले सगळे. हे जर महाराष्ट्रात मित्रांनो घडत असेल, अत्यंत दुर्दैवी आहे आणि याचा निषेध करून उपयोग नाही. लोक याचं फक्त विसरून जाऊ नये नंतर, एवढीच माझी माफक अपेक्षा आहे. बाकी महाराष्ट्रातली जनता ठरवणार आहे काय करायचं, कुणाला डोक्यावर घ्यायचंय आणि कुणाला डोक्यावर घेतलेलं खाली पाडायचंय हे जनता ठरवणार आहे. खरंय की नाही? कारण ती परिस्थिती आज महाराष्ट्रात तशी, आणि तशी जर परिस्थिती महाराष्ट्रात आत्ताच्या घडीला असेल तर हे सगळ्यात मोठं दुर्दैव आहे, हे नाकारता येणार नाही, एवढंच मला या माध्यमातून सांगायचं, कारण ही फार गंभीर गोष्ट आहे. व्हिडिओ पटला तर जास्तीत जास्त शेअर करा, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि तुमच्या सोशल मीडियावर हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका, कारण लोकांना कळलं पाहिजे.